अकोली येथील म्हाडाची 9 एकर जागा उद्यान व क्रीडा संकुलासाठी महापालिकेला हस्तांतरित करण्यात आली आहे. याबद्दल खेळाडूंमध्ये आनंद आहे. भाजप पदाधिकारी तुषार_भारतीय यांच्या अथक प्रयासाने ही जागा महापालिकेला मिळाली आहे. तुषार_भारतीय यांच्या योगदानाबद्दल त्यांचा शहरातील खेळाडूंतर्फे तसंच श्रीराम सेनेतर्फे शाल श्रीफळ देऊन भावपूर्ण सत्कार करण्यात आला. आतिषबाजी करण्यात आली.
शहरामध्ये खेळाची मैदानं बोटावर मोजण्याइतकी आहेत. खेळांसाठी क्रीडा संकुल व उद्यान साकारण्याकरता जागेची गरज आहे. त्या दृष्टीने म्हाडाची जागा मिळावी यासाठी भाजप पदाधिकारी तुषार_भारतीय यांनी प्रयत्न केले व त्यांच्या प्रयत्नांना यश आलं. म्हाडाची 9 एकर जागा अमरावती महापालिकेकडे हस्तांतरित करण्यात आली आहे. याबद्दल खेळाडूंचा आनंद गगनात मावेनासा झाला आहे. अकोली येथे तुषार_भारतीय यांचा खेळाडूंच्या वतीने शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. आतिषबाजी करून आनंद व्यक्त करण्यात आला. यावेळी विदर्भ केसरी प्राध्यापक संजय तिरथकर, माजी महापौर चेतन गावंडे, भाजप पदाधिकारी कौशल अग्रवाल, माजी नगरसेवक प्रणित सोनी, क्रीडा व युवक सेवा उपसंचालक विजय संतान यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
तुषारजी भारतीय यांची जिद्द आणि चिकाटी मी स्वतः पाहिलेली आहे. कारण म्हाडाच्या मी 5-6 मिटिंगाला त्यांच्यासोबत होतो. म्हाडामध्ये किती पापड बेला लागते हे आम्हाला माहीत आहे. परंतु भावना म्हणजे हा विषय तर आहेच, याच्यासोबत वॉटर सप्लायचं जे म्हाडा कॉलनी आणि इतर ठिकाणी पाणी येते त्याच्यासाठी सुद्धा म्हणजे त्यावेळी 1.5 लाख रुपये भाऊनं सर्वे करण्यासाठी तरतूद करायला लावली ती म्हाडाला, कोणी करायला तयार नव्हतं. तसंच आमच्या इथे एक आचल यावल नावाची मुलगी होती, ती गरिबीतून समोर जात होती आणि तिचा MBBSला नंबर लागला. तिच्याकडे म्हणजे ॲडमिशन घ्यायला ठीक आहे, परंतु ते वर्ष कसं काढावं यासाठी सुद्धा त्यांच्या वडिलांची आम्ही माहिती घेतली आणि भाऊसाठी भाऊ पुढे आम्ही सांगितलं. भाऊनं ताबडतोब 1 लाख रुपयाचा निधी तिला उपलब्ध करून दिला. आज ती सेकंड इयरला आहे आणि सन्मानानं ती जगत आहे. तिला सांगितलं आहे आम्ही सर्वांनी की बा येणाऱ्या काळात तुला अशाच लोकांचं तुला काम करायचं आहे, त्यांची देखभाल करायची आहे. म्हणजे असे लोक असले पाहिजे समाजामध्ये, त्याचं ऋण आपण सगळ्यांनी फेडलं पाहिजे.
या सत्कार समारंभाला उपस्थित असलेले आमचे बालपणीचे मित्र डेप्युटी डायरेक्टर स्पोर्ट्स संतान साहेब, माजी महापौर चेतनजी गावंडे, प्रणितजी सोनी, अग्रवालजी, बादलजी, सन्माननीय मंच आणि इथे उपस्थित असलेले सर्व नागरिक, बदलत्या शहराचा नवा अध्याय. एकदम तुषार भाऊचं काम हे बिलकुल हटके असते, चाहे कोणतंही काम असो आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांचं काम आहे. सामाजिक क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये तर आहेच.
क्रीडा क्षेत्रामध्ये ज्यांनी ते अत्यंत चांगलं मोलाचं काम त्यांनी केलं, 9 एकर जागा या खेळासाठी, कारण की आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये स्वास्थ्य चांगलं राहिलं पाहिजे. कारण की आपल्याला माहीत आहे सगळ्यांना की स्वास्थ्याचं किती महत्त्व करोनाच्या काळानंतर आपल्याला माहीत पडलं. आणि एवढी मोठी जागा स्वतःसाठी नाही, समाजासाठी. मी त्यांचं अभिनंदन करतो. हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो, कुस्ती संघटनेच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो, कारण की त्यांनी या क्रीडा क्षेत्रामध्ये सुद्धा अत्यंत चांगलं काम केलं. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय खेळाडू आर्चरीमध्ये तयार केले गुरुकुल व्यायामशाळेच्या वतीनं. म्हणून त्यांचं या प्रत्येक कार्यक्रम, चाहे अमृत मंथन असो की स्पोर्ट्सचा कार्यक्रम असो, कोणतंही आंदोलन असो, अत्यंत चांगलं त्यांचं काम आहे. मी त्यांना शुभेच्छा देतो, अभिनंदन करतो आणि माझ्या शब्दात.